शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, पीएम किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जालना जिल्ह्यात गोड द्राक्षांची कडू कहाणी, लागवडीखालील क्षेत्र घटले सोळाशे वरून क्षेत्र आठशे पन्नास एकरांवर, खर्च लाखोंचा, उत्पादनाची हमी नाही. महाराष्ट्रात पीक कर्ज वसुलीत कोल्हापूर विभागाची आघाडी, राज्याची दहा हजार कोटींची थकबाकी, सातारा जिल्हा वसुलीमध्ये एक नंबर. थकबाकी तिप्पट, व्याज चारपट, सरकारवर वाढतोय कर्जाचा डोंगर. सध्याची कर्जाची थकबाकी दोनशे लाख कोटींवर, व्याजापोटी गेल्या वर्षी भरले अकरा लाख कोटी रुपये. चौदा लाख एकरांवरील पिकांचे नुकसान, सतरा जिल्ह्यांना मोठा फटका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. ग्रामीणमधील रेशन दुकानांसाठी तेरा गोदामे उभारणार, अन्न व नागरी पुरवठा विभागाची महत्त्वाकांक्षी योजना, तीन महिन्यांचा साठा शक्य होणार. कापसावरील आयात शुल्क हटवले, येत्या येत्या सप्टेंबर अखेरीपर्यंतच्या आयातीला मिळणार सवलत. केंद्र सरकारने येत्या तीस सप्टेंबरपर्यंत कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द केले आहे. वाढती मागणी आणि अमेरिकन शुल्कवाढीमुळे निर्माण झालेल्या समस्यांना तोंड देण्यासाठी कापड उद्योगाला दिलासा देण्यात आलेला आहे. कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन, गळ्यात कांदे अडकवून निषेध. ॲग्रीस्टॅक योजनेला अहिल्यानगर जिल्ह्यात मिळतोय मोठा प्रतिसाद, सात लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी केली नोंदणी, शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात घेतलाय सहभाग, कृषी योजनांचा लाभ मिळणार. पैठण तालुक्यातील पाचोड परिसरात मुगाच्या शेंगांना फुटले कोंब, भीज पावसाने मुगाची नासाडी, शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले. सर्व्हर डाऊनमुळे शेतकरी झाले हतबल, उमरगा परिसरात ई पीक पाहणीसाठी तलाठ्यांकडून अडवणूक. पळशीला पुराचा वेढा, बाराशे ग्रामस्थ अडकले, दोन हजार सहाची पूरस्थिती उद्भवण्याची भीती, प्रशासनाने सोडले वाऱ्यावर. परभणी जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध कायमच, शेतकरी संकटात असताना जमीन मोजणीचा घाट, शेंद्रा येथील मोजणीसाठी आलेल्या पथकाला पिटाळले. भंडारा जिल्ह्यात मध्यरात्री बरसल्या मुसळधारा, लाखांदूर तालुक्यात एकशे सहा पॉईंट नऊ मिलीमीटर तर पवनी तहसीलमध्ये पंच्याहत्तर पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची नोंद. नाल्यांमध्ये पाणी साचले, पवनी आणि सावरला संपर्क तुटला, दोन रस्ते बंद. चंद्रपूर जिल्ह्यात पुराने अठरा मार्ग बंद, संततधार पावसाचा एकशे तीस गावांमधील पिकांना तडाखा बसला. जिल्ह्यात आज येलो अलर्ट, सावली व जिवतीत घरांची पडझड, चार हजार अडतीस शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. गडचिरोली जिल्ह्यात नद्या तुडुंब, तलाव ओव्हरफ्लो, रस्त्यांचे झाले तळे, दहा मंडळात जोरदार. भामरागडला पुराचा वेढा, आरमोरीत घरावर कोसळले वीज, गडचिरोलीत घरात शिरले पाणी, नागरिकांची त्रेधा तिरपीट.
यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, एकोणीस हजार हेक्टरचे नुकसान, सत्तावीस जनावरांचा मृत्यू, पंचावन्न घरांची पडझड. उमरखेड तालुक्यातील दोन गावांचा संपर्क तुटला. झरी आणि वणीमधील वाहतूक ठप्प, पन्नास घरांची वा कुटुंबाची घरे पाण्यात, दोनशे वीस जणांनी घेतलाय नातेवाईकांकडे आश्रय. आपत्ती व्यवस्थापनाची टीम दाखल. बीड जिल्ह्यात अडतीस ऊसतोड कामगारांना एक कोटी नव्वद लाखांची मदत. गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार योजनेचा लाभ. हिंगोली जिल्ह्यात दीड लाख एकरवरील पिके अतिवृष्टीने झाली बेचिराख. प्रा प्रशासनाचा प्राथमिक अंदाज. नुकसानीचे पंचनामे करण्याचे यंत्रणेला आदेश. परतूरमध्ये शंभर टक्के लसीकरण पूर्ण, लंपी अन चर्मरोगाचा प्रादुर्भाव शून्य. परतूर तालुक्यात सव्वीस हजार नऊशे पस्तीस पैकी तेवीस हजार पाचशे जनावरांना लस. शेतकऱ्यांना काळजी घेण्याचे आवाहन. जागेचा प्रस्ताव लाल फितीत अडकला. बदनापूर बाजार समिती जागेच्या प्रस्तावाला मान्यतेची प्रतीक्षा. बारा हेक्टर गाय जमीन उपलब्ध. अठ्ठेचाळीस तास उलटले तरी देखील बोरगाव आणि धडकनाळगाव अंधारातच. पाऊस ओसरला तरी जनजीवन विस्कळीतच. रविवारी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे सातशे पंचवीस हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नांदेड जिल्ह्यात आभाळच फाटले, ठिगळ कुठे लावणार? लेंडीच्या बॅकवॉटरने शेकडो घरे जमीनदोस्त. नांदेडमधील अडीच लाख हेक्टर क्षेत्र बाधित, अनेक गावांचा अद्यापही संपर्क तुटलेलाच. परभणी जिल्ह्यात पाऊस थांबला. प्राथमिक अहवालात सत्तावन्न हजार सातशे तीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान. आतापर्यंत पंचेचाळीस महसूल मंडळात अतिवृष्टी. सेलू आणि जिंतूर तालुक्यातील केवळ एका गावातच दाखवले नुकसान. नव्वद गावातील शेतकऱ्यांचे नुकसान दाखवावे. नंदुरबार जिल्ह्यातील एक हजार बाधित शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. एक कोटी अडतीस लाख रुपयांच्या भरता भरपाईचा प्रस्ताव. जिल्ह्यातील बागायती पिकांचे सर्वाधिक नुकसान. अकोला जिल्ह्यातील अकरा मंडळांमध्ये अतिवृष्टी सर्वेक्षणास प्रारंभ. तीनशे एकोणनव्वद घरांचे नुकसान, सव्वीस जनावरांचा मृत्यू. विनाविलंब सर्वेक्षणाचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी दिले निर्देश. पीक नुकसानीसह चिंताही वाढली. सात लाख हेक्टर क्षेत्रावर नुकसान. मराठवाडा विदर्भात सर्वाधिक फटका. पंचनाम्याचे आदेश. राज्यात चार दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसाने सतरा जिल्ह्यांमधील सुमारे सात लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सर्वाधिक नुकसान क्षेत्र मराठवाड्यात चार लाख चार हजार हेक्टर, तर त्यापाठोपाठ विदर्भात दोन लाख ऐंशी हजार हेक्टर असल्याची माहिती कृषी विभागाच्या स्थानिक सूत्रांनी दिलेली आहे.
महाडीबीटीमधील गोंधळामुळे फलोत्पादन संचालकही हैराण, संगणक विभागाला पत्र पाठवून सुधारणेच्या सूचना. राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून ठिबक अनुदानासाठी अर्ज भरताना गेल्या महिनाभरापासून शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. महाडीबीटी संकेतस्थळावरून व्यवस्थित सेवा मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. त्याची दखल घेऊन फलोत्पादन संचालक अंकुश माने यांनी संगणक विभागाला पत्र पाठवून सुधारणा करण्याच्या सूचना दिल्याचे समजते. घरकुल योजनेत मोठा बदल, जागा खरेदीसाठी अनुदानात दुपटीने वाढ. यापूर्वी योजनेअंतर्गत मिळायचे पन्नास हजारांचे अनुदान, तालुकास्तरीय समितीस करणार कागदपत्रांची शहानिशा. ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांना शासनाकडून घरकुल मंजूर झालेले असते, मात्र घर बांधण्यासाठी स्वतःची जागा नसल्याने ते या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. अशा बेघर कुटुंबासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेत महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. जळगाव प्रकल्प पस्तीस वर्षात सहाव्यांदा ओव्हरफ्लो, गावांना सतर्कतेचा इशारा. पावसाचा जोर वाढला, बार्शी तालुक्यातील सव्वीस गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला. बोरामणीमध्ये सर्वाधिक तीनशे तर नऊ मंडळांमध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस. सोलापूर जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडला असताना करमाळा आणि पंढरपूरमध्ये कमी पाऊस. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.